नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे अदरक बाजारभावला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक ला ला करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अकोली चौसष्ट क्विंटल किमानदार एक हजार आठशे रुपये कमालदर चार हजार रुपये सरोगा सरंदर तीन हजार रुपये पुढील बाजार समिती चंद्रपूर गणरवड आवकाली एकोणचाळीस क्विंटल किमान तीन हजार रुपये कमाल दर सहा हजार सहाशे रुपये सर्व सरंदर चार हजार दोनशे रुपये पुढील बाजार समिती आता आवकाखाली दोन क्विंटल किमान दर दोन हजार रुपये कमाल दर पाच हजार रुपये सर्व सरंदर तीन हजार पाचशे रुपये पुढील बाजार समिती नागपूर आवाहखाली नऊशे साठ क्विंटल किमान दर दोन दोन हजार रुपये सर्व सरंदर सात हजार दोनशे पन्नास रुपये कमाल दर नऊ हजार रुपये जात आहे लोकल अद्रग पुढील बाजार समिती मुंबई अवकाळी एक हजार दोनशे एकाहत्तर क्विंटल किमान दर दोन हजार रुपये कमाल दर सात हजार रुपये सर्व संदर चार हजार पाचशे रुपये जात आहे लोकला द्रव